नमस्कार, मी संगीता, संगीता किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा मैत्रिणींनो, आज आपण घेतले इथं शापूची भाजी, अगदी ताजी ताजी भाजी आणि तिला लगेच कट करून घेतली. शापूची भाजी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे बरं का. आता पाणी निथळलेलं तर तुम्हाला दिसलंच असेल. चला मग आपण बनवणार आहे शापूची भाजी. ही शापूची भाजी अशा पद्धतीने तुम्ही कधी बनवली का? म्हणजे खूप वेगळी भाजी अशी केली का? आणि अशी जर करून पाहिली तुम्ही तर नक्कीच तुम्हाला खूप आवडेल आणि तुम्ही दरवेळेस अशीच करसाल. इथं मी दोन पळ्या तेल टाकलेले पहा. कढई अगदी मस्त तापून द्यायची आणि म्हणतात ना पालेभाजी खाव्या. इथं मी मोहरी टाकली, मोहरी अगदी छान तडतडून द्यायची बघा. आणि आता जिरं बी टाकून देणार आहे. जिरं बी मस्तपैकी अगदी फुलून द्यायचं. आता कसं आहे, कुणी कुणी नाही टाकतं भाज्यांना फोडणी, पण मी टाकते बरं का. अगदी भरपूर लसूण घेतला आहे. हा लसूण पूर्ण मी टेचून घेतलेला आहे. टेचून घेतलेल्या लसणाचं कसं आहे, पूर्ण आहार त्याच्यात उतरतो त्या भाजीत आणि तो लसूण आपल्या दाताखाली आला तरी खूप छान वाटतं. इथं दिल्यात मी मिरच्या टाकून. मिरच्या अगदी छान पद्धतीने आपल्या तडतडून द्यायच्या बरं का, कलर येस तोपर्यंत. म्हणजे लय बी करपायचं नाही, सगळ्या वस्तू अगदी फक्त गोल्डन कलर आला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे बघा. अगदी छान परतलेलं आहे. आता आज आपण याला ना घालणार डाळ, ना शेंग हरभऱ्याची डाळ घालणार ना मुगाची डाळ घालणार बघा. इथं आहे काळ्या वालाच्या घुगऱ्या, त्याची एक वाफ मी काढून घेतलेली आहे फक्त, कारण की ते काळं पाणी निघून जावं म्हणून. आणि आता मी ह्या घुगऱ्या तेलात टाकते बघा. त्यासुद्धा अगदी आपल्याला छान मस्तपैकी परतून घ्यायच्यात. एवढ्या परतायच्यात की त्या तेलात म्हणतात ना शिजूनच निघाल्या पाहिजे आणि अशा फुटतात तेलात, अशा पद्धतीने त्या झाल्या पाहिजे. काळ्यावाल्याचे दाणे तुम्ही कधी टाकले का? आणि इथं काही शेंगदाणे, काही आरबट चरबट हा शेंगदाण्याचा कूट अर्धाला हा सुद्धा मी टाकून देते. हा आपल्याला तेलात का मी टाकला, कारण की हा सुद्धा एकदम कुरकुरीत व्हायला पाहिजे. अहो भाजी काय, अगदी भाजी म्हणजे कमालीची भाजी लागते. मग मला सांगा, अशा पद्धतीने तुम्ही जर भाजी करून खाल्ली तर खरंच तुम्हाला अगदी मनापासून आवडेल आणि खूप छान ही भाजी लागते. कारण की हे वल्ले दाणे काळ्यावाल्याचे, शेंगदाण्याचा कूट आबडधोबड, काही त्याच्यात शेंगदाणे, अगदी ते भाजून खरपूस त्या भाजीत एवढं सुंदर लागतं ना, भाजीच खूप वेगळी राहत लागती. बघा जर एकदा जर केली तर तुमची भाजी नक्कीच शिल्लक राहणार नाही आणि खूप म्हणजे खूप आवडीने खातील आणि भाजीचा कलरही जाणार नाही आहे, भाजी आपली आहे अशीच राहणार.
आणि कसं आहे, एकदाच झाकण ठेवायचं, चार वेळा बघायचं नाही की आपल्या अंदाजाने आपली भाजी ह्या टायमाला होणार आहे. एवढा परफेक्ट अंदाज आहे बरं का माझा. मी आता एकदाच झाकण ठेवणार आहे आणि एकदाच उघडणार आहे आणि भाजी बी आपली रेडी होणार आहे. ब पाहू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने ही भाजी करते. हो का, आता हे पूर्ण मी हलवून घेते बरं का. लगेच आपल्याला मीठ कधीही नाही टाकायचं भाज्यांमध्ये, कारण की आधी जर का टाकलं मीठ तर आपल्याला अंदाज सापडत नाही. त्याच्यामुळं थोडीशी अशी परतून भाजी आपली कमी होती, मग त्यावेळेस आपण मीठ टाकायचं. किती सुंदर दिसतात हे काळे वाल घालून भाजी, पाहू शकता तुम्ही. चला मग आता इथं चवीपुरतं मी मीठ टाकते आणि भाजी आपण पुन्हा आता मिक्स करून घेणार आहे बरं का. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण ही भाजी मिक्स करून घ्यायची आणि खूपच छान मैत्रिणी, एवढी सुंदर ही भाजी तुम्ही कधी न खाल्लेली अशा पद्धतीने केलेली अशी ही भाजी. चला आता एकदाच झाकण ठेवलं आणि एकदाच काढायचं. हे बघा पूर्ण त्याची पाणी तर हे झालेलं आहे, पाणी बी राहिलं नाही आणि भाजी आपली रेडी झालेली आहे ही बरं का. आता मी संपूर्ण एकदा हलवून घेते आणि भाजीचा रंग बी बघा किती सुंदर आणि खूप हिरवागार रंग आहे आणि भाजी बी आपली अगदी मोकळी सुळसुळीत. मैत्रिणी, भाजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही अशा पद्धतीने कधी केली तेही सांगा. आणि तुम्हाला सांगू का मैत्रिणी, ही भाजी तुम्ही नक्कीच करून बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा पहिल्यापासून तुम्ही बघा, बंद करू नका, तरच तुम्हाला समजेल की ही भाजी मी कशी बनवली. पाहू शकता अगदी म्हणतात ना भाजी ही पूर्ण मोकळी झालेली आहे आणि ते दाणे वा कमालच आहे. आता तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल, अरे बापरे शापूच्या भाजीत हे काळे वाल, मग एकदा हे काळे वाल घालून तर पहा, अगदी कमालीची भाजी होती आणि अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. खूप झटकनी पटकनी अगदी टिफिनला न्यायसाठी तर खूपच सुंदर, अगदी तुमच्या टी म्हणतात ना ऑफिसमध्ये नेली तरी खूप आवडीने सगळेजण खातील अशी ही भाजी. हे बघा किती सुंदर झाली, कलर बी किती छान दिसतोय, तो लसूण ते दाणे वा अगदी कमालीची भाजी झालेली आहे. चला भाजी तर आता आपली तयार झालेली आहे पूर्ण. मी तिला आता फास्ट गॅस करून पूर्ण हलवून घेतलेली आहे बघा. आता मी तिला तुम्हाला काढून दाखवणार आहे. हे बघा पूर्ण हे काळे वाल बी शिजलेले आहेत. चला मग घेऊया काढून. आता इथे एक व्हाईट कलरचा बाउल घेतलाय मी, त्याच्यात ही पूर्ण भाजी काढते पहा.
आणि नाही कढई कुठं लागली नाही काही, एकदाच ठेव, एकदाच झाकण काढलं आणि उचकटून पाहिलं. बघा आजच्या भाजीचा कलर बघा आणि ते काळे वाल बघा. तुम्हाला जर आवडली तर नक्कीच मला सांगा ही भाजी तुम्हाला आज कशी वाटते. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.